कारण तुम्हाला माहितीच असेल, आपल्या या घरातील वाहन स्वच्छ श्री नुसरत केशव मिसाळ हे वयाच्या 98व्या वर्षी महानगरपालिकेच्या नियमानुसार आज सेवानिवृत्त होत आहेत.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा स्वागत kokani Balu YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, स्वागत करतो तुमचं घरामधून आणि आज आहे पप्पांचा रिटायरमेंटचा आज दिवस आहे आणि आम्ही चाललो आहे BMC ऑफिसमध्ये. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि घरी आलेले आहेत बाबू आला आहे, अमू आहे, आमचे मामा आहेत, नित्या आहे, मम्मी आहे, त्या साईडला मामी आहे आणि खास माणूस इकडे आहे. म्हणून गाडी आली आहे घ्यायला BMCची, बृहन्मुंबई महानगरपालिका. तर गाडीने जाणार आपण. तर काका आलेले आहेत आपल्याला घ्यायला. आणि अमो मनो हे मनो हाय कर.
शोरूमचं असं असं
इथे आई आई.
पवई या नगरातील कर्मचारी बंधू, अधिकारी वर्ग, आपण आज या ठिकाणी सर्व एकत्रित जमलेलो आहोत. त्याचं कारण तुम्हाला माहितीच असेल, आपल्या या नगरातील वाहन स्वच्छ श्री नुसरत केशव मिसाळ हे वयाच्या 98व्या वर्षी महानगरपालिकेच्या नियमानुसार आज सेवानिवृत्त होत आहेत. त्यासाठी आपण हा त्यांच्या निरोप समारंभ हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. तर आपल्या या नगराचे कनिष्ठ अभियंता श्री शिंदेसाहेब यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारावं असं मी माझ्या कर्मचारी बंधूंतर्फे त्यांना विनंती करतो. श्री राणेसाहेब हे आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत आणि ते आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे असतील असं मी जाहीर करतो. तर मित्रांनो, आपण आज आपले लाडके श्री मिसाळ यांना निरोप देण्यासाठी आपण जमलेलो आहोत. मिसाळ हे आपल्या पवई यानघरातलं असं व्यक्तिमत्व आहे की ड्युटी, आपली जी ड्युटी नेमून दिलेली आहे ती ड्युटी कशी करावी काटेकोरपणे हे त्यांच्याकडून एक शिकण्यासारखं आहे. आज मला वाटतं 2005पासून मी त्यांना ओळखतो. माझ्या अगोदर ते या पवई गॅरेजमध्ये आलेत. सकाळी 6ची ड्युटी म्हणजे सकाळी 6 म्हणजे 6ची ड्युटी आज जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 20 वर्ष, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे 20 वर्ष त्यांनी ड्युटी अशी 6ची ड्युटी 6 वाजता सकाळी हजर आणि त्यांच्याकडून त्यांचा जो टिफिन बॉक्स डब्बा हा सकाळी 6 वाजता एवढ्या वर्षामध्ये मी नाही असं कधी त्यांच्याकडून ऐकलं नाही. तर हे त्यांच्या पत्नीचं त्यांना चांगला सहयोग मिळालेला आहे आणि ते लाडके आमचे मिसाळ आज आपल्यापासून सेवानिवृत्त होत आहेत. तर मी असं म्हणेन, मी जास्त काय बोलणार नाही. मिसाळ हे माझे कामगार बंधू आहेत, माझे पण बंधू आहेत. तर त्यांच्याविषयी काय सांगायचं हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. काटेकोरपणे काम करणे आणि जे दिलेलं काम आहे त्याच्यापेक्षाही स्वतःच्या मनाने म्हणजे काम कसं लवकरात लवकर पूर्ण होईल, कसं लवकरात लवकर सगळ्यांना त्याचा चांगला योग्य प्रकारे फायदा होईल अशा प्रकारची कामं त्यांनी केलेली आहेत. मेन म्हणजे त्यांनी जे ओटीचं जे काम होतं ते त्यांनी एवढं काटेकोरपणे आणि व्यवस्थित सांभाळलेलं आहे की कुठल्याही कामगाराची त्यांच्याविरुद्ध कधी तक्रार नाही आली की माझा हा ओटी काढला नाही किंवा काय नाही. म्हणजे कामामध्ये एकदम शिस्तबद्ध असा माणूस आपल्यातून आज सेवानिवृत्त होतोय आणि त्यांची ही जी जागा आहे ही भरून निघणे जरा अवघड आहे, तरी पण आपले काही सहकार्य आहेत ते त्यांची ते त्यांना मार्गदर्शन करून ते काम आपण पुढे चालवू. तर त्यांच्याविषयी आता मी आता जास्त काय बोलत नाही, कारण तेवढा वेळ पण नाही आपल्याकडे. तर मी अशी विनंती करेन की कोणाला काय त्यांच्याविषयी जर बोलायचं असेल तर त्यांनी दोन शब्द येऊन इथे बोलावे.
बंधू रिटायर होतो आपलं, पण मिसाळांचे सेवा 2004पासून आता 2024पर्यंत 20 वर्ष व्यवस्थित केली. पण आम्ही कधी असं दोन्ही जेव्हा पण रजेवर गेलो दोन्हीही, तरी मिसाळांनी कधी खंड न पडता चांगल्या पद्धतीने हाताळलं. म्हणजे कुठची ड्युटी म्हणा काय म्हणा अशी कंप्लेंट नाही. ब्रेकडाऊन असलं तरी मिसाळ फोन करून त्यांना सांगितल्याप्रमाणे गॅरेजला कळवणं. ते त्यांनी सांगितलं, आता सहकारी सरवणकर आहेत त्यांनाही सांगितलं की असं असं करा, पण कामाची त्यांची कोणी त्यांची जबाबदारी म्हणजे काम त्यांचं एवढं पेलवणं शक्य नाही. कारण काय त्यांनी परत ते लॉकशीट एकही मिस झालं तरी ती सांगायचं हे मिस झालेलं आहे साहेब, इकडे सांगा, हे टाका, हे द्यायला सांगा. हे त्यांचं लक्ष भरपूर होतं. म्हणजे 1 किलोमीटर जरी चुकलं ना तर ते सांगायचे. डिझेल चुकलं तरी लक्ष असायचं, या गाडीचं डिझेल एवढं आहे, या गाडीचं एवढं आहे, एवढी त्यांचं निरीक्षण होतं. प्रत्येक गाडीवर निरीक्षण होतं, डिझेलपासून किलोमीटरपासून अगदी बसल्या जागेवर सांगायचं. पण आता ते काय ते काम म्हणजे उणीव भरून काढणं तेवढी सोपी नाही आहे. तरी आता आहेत, बघूया त्यांचे सहकारी करण्याचा प्रयत्न करतील. खूप चांगली सेवा केली. त्याच्या पुढे आता त्यांचं आयुष्य सुखाचं समृद्ध भरभराटीचं जावं आणि चांगले आता काय बोलतो.
जो आपला जो कार्यक्रम आहे सत्काराचा, सत्कार सोहळा, जसं आपल्या महानगरपालिकेमध्ये जेव्हा जॉईंट होतो त्याच्यानंतर आपली रिटायरमेंटची डेट पण ठरलेली असते. त्या याच्यानुसार ते आज रिटायर होत आहेत. ते रिटायर होत असताना त्यांनी काय काय जे केलं किंवा त्यांच्याकडनं काय घेण्यासारखं आहे तेवढंच आता मला एवढं बोलायचं आहे. बाकी बरीच गोष्टी होत्या अगोदर, आपण काय काय बोलतो, आपण असं बोलू तसं बोलू, पण ती ही जेव्हा मोमेंट आहे ना ती वेगळी आहे. त्या टायमाला आपण तसं बोलू शकत नाही. बरंच काय काय आम्ही म्हणजे बरंच काय काय चर्चा झाल्या ज्या काय हे ते ते, पण आजचा जो दिवस आहे ना खरंच भरून आला आहे. कारण एवढं आमचं घरचं म्हणजे घरोबा होता. मगाशी DT साहेबांनी सांगितलं त्यांचा डब्बा वगैरे हे त्यांच्या घरनं कसं आहे असायचं, तर आम्ही डबे चेक करायचो आज काय दिलं आहे वेगळं. एवढं ते आमचं ते हे होतं ना, मध्ये मध्ये ड्युट्यांमुळे आमचं भेटणं नव्हतं, फोनवर व्हायचं काय असं सगळं काय. त्यांची एक कामाची पद्धत सांगतो, आणि जी पोकळी आहे ना ती भरून काढणं खरोखरच मुश्किल आहे.
आता मोबाईल दे ना.
कारण तुम्ही जर बारकाईने लक्ष दिलं असेल, जेव्हा ते लॉकशीट लावण्यापासून किंवा ओव्हरटाईम काढण्यापासून त्यांची जी पद्धत आहे खरोखर जे आता सध्या जे करणार आहे त्यांचं काम, त्यांच्याकडनं खरोखर तुम्ही शिकून घेतलं पाहिजे होतं. शिकले की नाही मला नाही माहिती, पण बघा त्या कामामध्ये एवढी ॲक्युरेसी होती ना की त्यांना कोणीही पकडू शकत नव्हतं. बघा आज पण येऊन त्यांनी काम केलं आहे. आणि हे जर तुमच्या मनाला तुम्ही ठरवलं आपल्याला काम करायचं आहे ना, तर त्याला कोणतंही कोणी विरोध केला काय केलं तरी काही फरक पडत नाही. कारण तुम्ही त्या लॉकशीटचा बंच बघा, त्या बंचमध्ये त्यांनी जे फिट केलेले लॉकशीट बघा, ती मारलेली गाठ बघा, बघा तुम्ही तुमचं ऑब्झर्वेशन काय मला नाही माहिती, पण खरोखर तो माणूस आज हे आहे ना मला खरंच भरून आला. कारण आमचं काय असेल ना, आम्ही फोनवर किंवा असं आमचं बरंच काय काय होतं.
आता ना.
त्यांनी माझ्यावर गाणी पण भरपूर बनवली, पाटणा ती सांगण्यासारखी नसतं, ते त्यांना माहिती आहे. ते एक आमचं काय आहे माहिती आहे, ते घरोबा असल्यामुळे ते माझ्याबद्दल बोलू शकतात. एवढं आमचं क्लोज आणि वातावरण मस्त क्लोज मध्ये सगळं चाललं आहे. आणि त्याच्यात आता जात आहे रिटायरमेंट होते, तर त्यांनी असंच राहावं. आणि आम्ही त्यांना बोलायचो, ते बोलायचे मला माझी रिटायरमेंट अशी आहे ना, त्यांना गावी जायला लागते याला होळीला. बोलतो बाबू मी जेव्हा रिटायर होणार तेव्हा मी डायरेक्ट होळीला तुम्ही पण या, आपण बोट घ्यायची काय काय बरंच बरंच त्यांनी आम्हाला हे दाखवलेलं आहे, आपण ते करू. पण आज जो आज आपला माणूस आपल्यातनं रिटायर होतो ना, तर खरोखर तुम्ही त्यांच्याकडनं शिकून घ्याच. आणि त्यांनी एक म्हणजे तुम्हाला त्यांचं एक म्हणजे असं तारीफ करण्यासारखी गोष्ट, दोन्ही जेओ नव्हते. त्याच्यानंतर ड्युट्या कशा लावायच्या, कोणाला कुठे पाठवायचं, म्हणजे ते जेवच होते. त्यांनी जेओची कधी उणीव भासायला दिली नाही. कारण आज आपले सर्व ड्रायव्हर त्यांना फोन करायचे, मिसाळ कुठे जाऊ ड्युटीला, काय कुठे ड्युटी लावली आहे, इथपर्यंत. म्हणजे इवन ओटी पण मागायचे. मिसाळ दोन जेवणा डावलून मिसाळकडे ओटी मागायचे. माझ्या समोर पण ते झालेलं आहे, म्हणून मी त्या ह्यानी बोलतोय. म्हणजे मिसाळनी असं काम केलं ना की दोन जेवण जरी नसेल, आज अशी गरज आहे ना, जर माझी साहेबांना विनंती आहे, त्यांना वाढून अजून 2 वर्ष दिली तर बरं होईल. कारण तुम्हाला सत्य परिस्थिती माहिती आहे आपल्या गॅरेजमध्ये सध्या काय चाललं आहे. दोन जेवो आहेत आणि कसं वातावरण आहे, आणि त्याच्या पॅचअप करण्यासाठी पण त्यांनी पुढाकार घेतला. पण ते काय आता हे बोलू नये, पण तरी पण सांगतोय. तर त्याच्यासाठी मी साहेबांना विनंती करेन त्यांना 2 वर्ष वाढवून द्या, त्यांना येऊ दे. कारण आमच्या समस्या ते जास्त जवळनं बघतात, जेवढ्या अधिकाऱ्यांना माहिती नसतं तेवढं त्यांना माहिती आहे. तर आता बघा, आता चाललेत रिटायर होऊन. खरंच मिसाळ तुमच्यासारखा आपला म्हणजे तुमच्यासारखं खरंच माणूस नाही, म्हणजे इथे गोड गोड बोलायचं असं काय नाही. आता आबा राणेसाहेब आलेत, राणेसाहेब तर जास्त सांगतील. राणेसाहेबांचं एवढं खतरनाक ऑब्झर्वेशन असतं ना प्रत्येकाबद्दल, त्याच्यामुळे ते जास्त तुम्हाला सांगतील समजून मिसाळ काय आहे आणि मिसाळनी कसं काम केलं आहे आणि त्यांच्याकडनं काय घ्यायला लागेल ते.
त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिंदे साहेब, प्रमुख पाहुणे राणे साहेब व सत्कार मूर्ती आपले मिसाळ साहेब. मिसाळ साहेबाकडून जर काही शिकायचं असेल तर बरंच काही आहे. सकाळी 6ला येणे आणि रात्री 10 शिवाय घरी जाणे नाही. सकाळी 6ला आल्याच्या नंतर ड्रेस काढला की पाईप घेणं, गाडी धुणं, कोण गाड्या करते कोण नाही करत, ऑइल पाणी बघणं, सर्व काही करून त्यांचा जॉब सोडून इतर जॉब म्हणजे ओटी काढणं, ओटी बघणं, कोणाचा ओटी कमी झाला, कोणी ओटी नाही काढला तरी त्यांचा ओटी लिहिणं, जसं काय यांनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे बऱ्यापैकी खूप काम केलेलं आहे. आता यांचं दुसरं पर्व संपलं. पहिलं पर्व लहानपणामध्ये खेळण्यात जातंय, दुसरं पर्व जबाबदारीमध्ये जाते. आज जबाबदारीतून हे मुक्त होत आहेत आणि घरी एक मूल म्हणून येत आहेत तुमच्या आज. बाकी खेळीमेळीचं वातावरण आमच्या गॅरेजला ठेवून चांगलं काम केलं, चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि पुढील आयुष्य सुखसमाधानाचे जावं अशी ईश्वर प्रार्थना करतो. म्हणून
सगळ्यांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करा.
आजच्या समारंभाचे अध्यक्ष शिंदेसाहेब, प्रमुख पाहुणे म्हणून राणेसाहेब आहेत, सत्कारमूर्ती मिसाळ साहेब आणि इतर दोन जिओ. तसेच मिसाळ यांनी 33 वर्ष सेवा इमानीद्वारे सगळं काम करून पूर्ण केली. त्यांना पुढील आयुष्य त्यांना आरोग्यदायी जावो ही शुभेच्छा.
सगळ्यांनी भरपूर काय काय बोलून झालं आहे, त्याच्यामुळे मी पण तेवढा भावूक झालो जरा. आजच्या सभेचे अध्यक्ष शिंदे साहेब आणि सत्कार मूर्ती मिसाळ आणि माझे सर्व ड्रायव्हर, सर्व म्हणण्यामध्ये भरपूर काय आहे ते सर्वांना समजलं आहे. तर <laughs> मी 2017 साली आपल्या पवई या नगरामध्ये रुजू झालो होतो आणि मला वाटतं हे 2004ला काहीतरी आले होते. कारण मिसाळ ही व्यक्ती मला माहिती नव्हती. कारण मी जवळजवळ त्याच्या आधी 12 वर्ष मी आपल्या पवई या नगरामध्ये मी काम केलं होतं. त्याच्यामुळे त्यावेळेला मिसाळांचा माझा काय संबंध आला नव्हता. 2017ला आलो, त्याला म्हटलं इथे कोण कोण क्लीनर आहेत बघूया. तर मिसाळ म्हणून एक व्यक्ती आहे म्हणून त्यांनी सांगितलं. तर मिसाळ व्यक्तीला मी बघितलं तर म्हटलं आणि मेन कोण कोण आहे, तर सदा सरवणकर होते, नंतर तो लक्षा होता, असे दोन 4-5 जण होते सगळे त्यावेळेला. काही जण पळायच्या लाईनीवर होते. तर मिसाळ आणि मी त्यांची जी शरीरयष्टी बघितली त्याने म्हटलं अरे हे बस वीस कसे काय धुणार, बस नंतर जीप, एवढ्या जीप आहेत आणि सकाळी 6 वाजता येणार आणि यांच्या एकंदरीत शरीराच्या मानाने हे काय किती धुणार काय होणार. पण ते आणि सदा ही एक म्हणतो ना आपण की लॉरेल अँड हार्डी ही एक जोडी होती. मग मिसाळ आपले पाईप घेऊन आपली गाडी धुवायचे, म्हणजे मुलांना पण एवढी आंघोळ घातली नसेल तेवढी त्या गाड्यांना घातली जायची. परंतु त्यांचा हात पोचायचा नाही तर त्यासाठी सदा यायचा मग वरती टपावरती हे करायला. तर म्हटलं हा ही व्यक्ती इमानदार आहे, काम कितीही करून दे, चांगलं करून दे वाईट करून दे, पण वेळेवर येते, इमानदारीत काम करते, त्या कामाचा आउटपुट हा नंतर आपण बघू. त्या उद्देशाने मी बघत राहिलो त्यांना. नंतर मग दुपार झाली की मग परत ते लॉकशीट लावायला यायचे. लॉकशीट लावल्यानंतर मग माझ्याशी डिस्कस करायचे, ह्या चुका आहेत त्या चुका आहेत. पण त्यांचं जे मला चुका दाखवणं जे होतं तर मी आता म्हणजे तो त्यावेळेला पण विचार करायचो की पवई गॅरेज सोडून देत, पण इतर गॅरेजचे जे 8 गॅरेजचे जे जिओ आहेत ते पण तेवढं क्रॉसचेक लॉकशीट करून त्यांना सांगितलं तर ते पण त्यांना कळणार नाही. एवढे बारकाईने ते लॉकशीट चेक करायचे आणि मग ते माझ्या निदर्शनास आणायचे. आणि दुसरा एक पॉईंट म्हणजे माझा सकाळी सकाळी आल्यानंतर मी राऊंड घ्यायचो, गाड्यांचा काय प्रॉब्लेम आहे का काय आहे का. पण मिसाळ साहेबांनी मला भरपूर त्याच्यासाठी म्हणजे मदत केली की कुठली गाडी ठोकली आहे. आणि रात्री 12 वाजता गाड्या यायच्या, त्यामुळे त्याच्यानंतर मग ती आणलेली गाडी उभी केलेली आहे ती आपल्याला माहीत नसेल ती गाडी कंडिशन काय आहे, तर त्याचं संपूर्ण रिपोर्टिंग हे मिसाळांतर्फे हे चांगलं व्हायचं. ते एक त्यांचा एक तो मी बारकाईने बघितलेला त्यांचा तो गुण होता की ते इमानदारीत त्यांनी आणि जबाबदारीने जे काम केलेलं आहे तर ते काम त्यांनी वाखाणण्यासारखं आहे त्यांचं. त्याच्यानंतर बाकीचे लॉकशीट मारणं, हे मारणं, ते मारणं, ते सगळं झालं. त्याच्यानंतर मग आता कॉम्प्युटराईज झालं.
कॉम्प्युटराईज झालं त्याच्यानंतर त्यांनी पण कॉम्प्युटराईज झालं त्यानंतर ते पण माझ्या बाजूला बसायचे. मग ते मला स्वतःहून सांगायचे, साहेब ही लॉगशीट मारायची आहे, ही ड्युटी टाकायची आहे, ती ड्युटी टाकायची आहे, मग त्याचे ट्रान्झॅक्शन काय आहे ते सगळे ते बघायचे स्वतः. मग त्यांचं शिक्षण जरी तेवढं नसलं तरी मला तरी असं वाटतं की जर थोडं जरी शिक्षण असतं तर आज ते आमच्याबरोबर जेओच्या लाईनमध्ये बसले असते. एवढं त्यांचं म्हणजे कामाचा जो इमानदारीपणा होता तो होता त्यांचा. आणि मला ते असं वाटते की इमानदारीत जरी काम केलं तरी पण प्रत्येकाने म्हणजे अशा पद्धतीने राहिलं पाहिजे की माझ्याशिवाय हे डिपार्टमेंट चालू शकणार नाही, अशा पद्धतीने आपली इमेज तयार केली पाहिजे. जशी आता इमेज यांनी तयार केली आहे की ह्यांच्यामुळे पूर्ण पोकळी आता निर्माण होणार आहे, तर ती पोकळी निर्माण करायला आता नवीन भरून काढायला कोणी आता राहणार नाही आहे. ते येणार की नाही येणार ते नंतरची गोष्ट आहे, पण तेवढे त्यांच्यासारखं कोण काम करेल याची काही गॅरंटी नाही आहे. बाकी त्यांच्याबद्दल मी फक्त 6 वर्षाचाच माझा अनुभव होता. बाकीच्यांनी त्यांचे डबे खाल्लेच भरपूर, कारण मला काय ते मिळायचंच नाही, कारण ते बहुतेक काहीतरी बांगडा आणि काय आहे, मी तर व्हेज असल्यामुळे मी मच्छी बिच्छी काय खात नव्हतो. त्याच्यामुळे मला ते सांगायचे, साहेब आज बांगडा आणलाय, बरोबर ना, मी खाणार नाही, मग भाजी आणतो, भाजी आणायचे. हे तेवढं त्यांचं सहकार्य होतं. आणि जेवढं गाड्यांना पाणी मी सांगितलं, गाड्यांना पाणी जेवढं त्यांनी टाकलेलं आहे तेवढं मला पण त्यांनी भरपूर पाणी पाजलं. <laughs> कारण सदा एक आहे त्यांच्याबरोबरचा, तो आता आले, मी सकाळपासून बघत होतो. बाकी दुसरा आमचा कायमचा हा सहवास होता, म्हणजे आमचा सहवास होता तो आता शरीराने नाही तरी मनाने पण राहील आयुष्यभर. आणि आपला ग्रुप तर आहेच, ग्रुपवर आपण परमनंट आहोत. आता मी गेली 2 वर्ष तर आहे.
पुष्पगुच्छ देऊन श्री चे प्रमुख पाहुणे श्री राणेसाहेब यांनी त्यांचं तसंच महानगरपालिकेतर्फे सेवानिवृत्त झाल्यानंतर प्रत्येक कामगाराला, निवृत्त कामगाराला अशा प्रकारची ही महानगरपालिकेने दिलेली एक ट्रॉफी आहे. ती ट्रॉफी श्री राणेसाहेबांना विनंती करतो की त्यांनी ती त्यांना सुपूर्द करावी. कनिष्ठ अधीक्षक श्री परब साहेब यांनी पुष्पगुच्छ देऊन मिसाळ यांच्या आई यांचा सत्कार करावा.
या या या. तू ये, तू ये, बरोबर तू ये. या इथे उभं राहा.
इकडे इकडे बघा, तिकडे बघा.
आमच्या या पवई गाडीमध्ये यानगृहामध्ये दोन विभाग असतात. एक यांत्रिक विभाग असतो, एक परिवहन विभाग असतो. परिवहन विभागामध्ये गॅरेज एकच असतं, पण दोन विभाग असतात. तर यांत्रिक विभागातर्फे श्री मिसाळ यांचा यांत्रिक विभागातले कर्मचारी सत्कार करत आहेत, तरी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करा सर्वांनी.
आतमध्ये आतमध्ये आतमध्ये
श्री अडकर हे मिसाळ यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करत आहेत, तरी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार करावा. निवृत्त झाल्यानंतर महानगरपालिकेकडून एक प्रशस्ती गुणगौरव प्रमाणपत्र प्रत्येक कामगाराला दिलं जातं. ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. श्री मिसाळ दशरथ केशव, पदनाम स्वच्छक, कर्मचारी संख्येचा 3561836, नियुक्ती दिनांक त्यांची आहे 3/9/1990, सेवानिवृत्त दिनांक 29/2/2024. आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेतून सेवानिवृत्त होत आहात. आपण बृहन्मुंबई 35 वर्ष बहुमूल्य सेवा बजावली, त्याबद्दल मी आपला गुणगौरव करत आहे. आपणास व आपल्या कुटुंबियांना दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो, तसेच आपले भावी जीवन सुखासमाधानाचे, समृद्धीचे, आरोग्यदायी जावो अशी या प्रसंगी हार्दिक शुभेच्छा. तर हे प्रमाणपत्र आमच्या या समारंभाचे अध्यक्ष अधिकारी श्री शिंदेसाहेब यांच्या हस्ते द्यावं असं मी त्यांना विनंती करतो. चला, अशा प्रकारची ही महानगरपालिकेने दिलेली एक ट्रॉफी आहे. ती ट्रॉफी श्री राणेसाहेबांना विनंती करतो की त्यांनी ती त्यांना सुपूर्द करावी. यानगृहातील कर्मचारी बंधूंतर्फे एक छोटीशी भेट आम्ही मिसाळ यांना देत आहोत. तरी सर्व पवई यानगृहातले वाहनचालक, ड्रायव्हर, वाहन स्वच्छक यांनी यावं आणि त्यांनी ती त्यांना सुपूर्द करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
केशव मिसाळ यांच्या सौभाग्यवती इथे हजर राहिल्या आहेत. त्यांच्या मानाप्रमाणे त्यांना साडी चोळी देऊन त्यांचाही सत्कार करायचा तुम्ही विनंती करेन, तुम्ही येऊन त्यांना श्री मिसाळ यांना विनंती करेन. ए 2 मिनिटं. श्री सत्कारमूर्ती मिसाळ जे आपल्यातून सेवानिवृत्त होत आहेत, त्यांनी दोन शब्द बोलावेत अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार सगळ्यांना. तोही या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री शिंदे साहेब आणि आमचे जवळचे आमचे जवळचे आपले राणे साहेब, आपला दिलीप पवार, परत आपले परब साहेब, तुमचे सगळ्यांचे पहिल्याप्रथम मी आभार मानतो. आणि सगळ्या कामगारांना एवढं सांगायचं की तुम्ही इथपर्यंत माझ्या कार्यक्रमात आलात त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. कारण काय आता काय बोलणार काय खूप कमी आहे, सगळे काय बोलून गेलेत आपल्याबद्दल, काय बोलणार काय राहिलेच नाही. तरी पण काय असतं, तुम्ही पण ह्याच्या पुढे आपले जे गॅरेज आहे हे एक राहावं, एकजुटीने राहावं, हेच माझी अपेक्षा माझ्याकडून. आणि मी कधी पण इकडे आलो तर आम्हाला एकजुटीने दिसलं पाहिजे, हीच आपली अपेक्षा आहे. परत तुमचे तुम्हाला आपसमधला हेवादावा सगळा सोडून तुम्ही चांगले व्यवस्थित राहा, हेच बस पण बोलायचं, मला दुसरं काय बोलायचं नाही. आणि मला खूप काय बोलायचं पण आता मला सगळं भरून आलेलं आहे, त्यामुळे मी जास्त काय बोलत नाही. तुम्ही आणि माझे प्रेम मित्र माझे दिलीप पवार आणि तुम्ही दोघेही जे हो, तुम्ही याच्यापुढे एकत्र व्यवस्थित कामं करा, हीच आपली इच्छा आपल्याकडून, दुसरं काय नाही आपल्याकडे. आणि सदा सर्वंकर आपला हा सदा सर्वंकर सुद्धा आपण खूप काय आपल्याला सांभाळलं. त्याचे वारे आमचे तिन्ही दोन्ही बच्चे तिकडचे अमर जोशी, आपले वारे साहेब, वारे कुठे आमचे ते आहेत का? आहेत ना. आणि भगत आमचे भगत, त्यांनी आम्हाला खूप काय सहकार्य केलं, त्यामुळे मी त्यांच्या पहिल्या प्रथम मी त्यांचे आभार मानतो, कारण मला त्या बसमध्ये बसता येत नव्हतं माझ्या पायाने, त्याने मला थोडं सांभाळलं, तर खूप खूप आभार आहे. त्यामुळे थोडेसे बोलून माझ्या भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जवळजवळ संपत आला आहे, तरी पण अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला आहे असं मी जाहीर करतो.
आपली मेंटॅलिटी वेगळी आहे.
कोलपे साहेबांचा सत्कार करण्यासाठी मी जोशी यांना सांगतो की त्यांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार.
तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेमधून पप्पांची काल रिटायरमेंट झाली. व्हिडिओ एंड करताना भेटली नाही, कारण खूप भावूक झालो होतो आणि खूप थोडासा म्हणजे खूप काही बर्डन आता माझ्यावरती आलेले आहेत, खूप जबाबदारी आलेली आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय, टेक केअर.